मुलांचे लैंगिक शोषण हे मानवी हक्कांचे उल्लंघन असून जागतिक आरोग्य आणि विकासावर लक्षणीय परिणाम करणारी एक सार्वजनिक आरोग्य समस्या आहे, असे प्रतिपादन अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट रेश्मा जाधव यांनी केले. जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिनानिमित्त जेल रोड येथील बाल येशू सेवादान हायस्कूल येथे तालुका विधी सेवा समिती नाशिक रोड यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट जाधव बोलत होत्या. यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र बगडाणे तसेच नाशिक रोड येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश माननीय श्री के जी जोशी यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर नाशिक रोड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड उपस्थित होते. याप्रसंगी ॲडव्होकेट जाधव पुढे म्हणाल्या की जगभरातील अनेक प्रदेशांमध्ये बाल लैंगिक शोषणाचे प्रमाण वाढले आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि मौन व प्रतिकाराच्या सांस्कृतिक अडथळ्यांना तोडण्यासाठी समाजातील सर्व स्तरावर सामुदायिक प्रयत्न होणे आणि प्रभावी धोरणांची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. यावेळी नाशिक रोड बार असोसिएशनचे ॲडव्होकेट बी बी आरणे, ॲडव्होकेट प्रमोद कासार, ॲडव्होकेट अविनाश भोसले, ॲडव्होकेट दमयंती दोंदे, ॲडव्होकेट संजय मुठाळ, ॲडव्होकेट शरद महाजन आदींसह नाशिक रोड न्यायालयीन कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सविता परदेशी तर आभार राजीव रणदिवे यांनी मानले.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.